नमस्कार, हर हर महादेव. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्रीनिमित्त शंकराचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.
महादेवाच्या जत्रेला भक्त मंडळी जमली, महादेवाच्या जत्रेला भक्त मंडळी जमली, मंडळी जमली भक्त मंडळी जमली, मंडळी जमली भक्त मंडळी जमली. महादेवाच्या जत्रेला भक्त मंडळी जमली, हो मंडळी जमली भक्त मंडळी जमली, मंडळी जमली भक्त मंडळी जमली. माझ्या भोलेच्या जत्रेला भक्त आले कोण कोण, माझ्या भोलेच्या जत्रेला भक्त आले कोण कोण. संगे सरस्वती घेऊन बघ आले गजानन, संगे सरस्वती घेऊन बघ आले गजानन. शिवरात्रीला आज बाई ही गर्दी दाटली, शिवरात्रीला आज बाई ही गर्दी दाटली, गर्दी दाटली भक्त मंडळी जमली, गर्दी दाटली भक्त मंडळी जमली. माझ्या भोलेच्या जत्रेला भक्त आले कोण कोण, माझ्या भोलेच्या जत्रेला भक्त आले कोण कोण. संगे लक्ष्मीला घेऊन आले विष्णू भगवान, संगे लक्ष्मीला घेऊन आले विष्णू भगवान. तेहतीस कोटी देवाची बाई गर्दी दाटली, तेहतीस कोटी देवाची बाई गर्दी दाटली, गर्दी दाटली भक्त मंडळी जमली, गर्दी दाटली भक्त मंडळी जमली.
माझ्या भोलेच्या जत्रेला भक्त आले कोण कोण. माझ्या भोलेच्या जत्रेला भक्त आले कोण कोण. डोईवर घट घेऊन आली अंबिका गवळण. डोईवर घट घेऊन आली अंबिका गवळण. पचमढी नगरीत सारी मंडळी जमली. पचमढी नगरीत सारी मंडळी जमली. मंडळी जमली भक्त मंडळी जमली. मंडळी जमली भक्त मंडळी जमली. महादेवाच्या जत्रेला भक्त मंडळी जमली. महादेवाच्या जत्रेला भक्त मंडळी जमली. मंडळी जमली भक्त मंडळी जमली. भक्त मंडळी जमली. धन्यवाद.